दोन आहेत फुलं, एक वा. मात्रे मन कामना पूर्ती जय देव. रत्नखचित वरा तुझ गौरी कुमारा, चंदनाचे ते कुंकू केशरा, हे दैत्य सोबत बरा, रंजित कोरू चरणी घालून. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
मित्रांनो, बघा शाबू वडे आणि दही. तर या सगळेजण फराळ करायला. जय महाराष्ट्र मित्रांनो, very good morning. Vikas Tuppad ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता वाजले सकाळचे 6:30. तर पहाटे पाणी आलं इकडं. तर बघा, अजून थोडंसं अंधारच आहे, अजून उजाडलेलं नाही आहे, थोडं थोडं. इकडे पप्पा झोपलेत बघा इकडं. हा बघा, आता पाणी चाललंय, आवरावरी करून ऑटो घेऊन जातो. तर ड्रममध्ये पाईप लावलेला आहे इकडं. बघा मित्रांनो, वातावरण एकदम भारी आहे. पक्ष्यांचा आवाज येतोय सकाळ सकाळ. हे बघा समोर पक्षी तिकडे गेला उडून. तर बघा, असं बाजूला बघा, त्या साईडला एअरपोर्ट आहे, भिंतीच्या त्या बाजूला. तर इकडे बघा, तिकडे पण बांधकाम चालू आहे समोर. हे बघा गल्ली. किती सुंदर साडी नेसली आहे आज, मस्तच दिसतंय ना?
इसका मेरा पकड़ा पकड़ी का पुराना रिश्ता है.
चला मित्रांनो, आता महादेवाला जाऊ आणि सगळेजण कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा मित्रांनो. चला मग जाऊ. झालं का आवरायचं? चला मग जाऊ.
सनसिल्क पिंक से बाल दिखे थिक, थिक बालों से पहचान बनाओ, थिक बालों से खूबसूरती सजाओ.
चावी घे ना गाडीचं तिथं. मित्रांनो, मला आणि सोनालीला असं गाडी फिरायला भरपूर आवडतो. मस्त वाटतं दोन्हीला. माझ्या केसाची वाट लागली, कसं झालं गाडी बरोबर.
चला मग आता मंदिरात भेटू. नाही का? तर इकडे बघा आलो मित्रांनो मंदिरात, मंडपावर टाकले ते बघा मंदिर असं मंडप टाकले. चला मग जाऊ. तर मित्रांनो बघा नंतर आम्ही गेलो होतो मंदिरामध्ये, तेव्हा गर्दा नव्हता. मग नंतर आम्ही गेल्यानंतर इतका गर्दा पडला की नंतर मला काही व्हिडिओ करता आला नाही. तर दर्शन घेतलो, घरी आता आलो बघा इथं. तर आता वाजलेत 9. आता थोडं फराळाचं काय तर खायचं, मग जाय दुकानी जायचं मित्रांनो. बघा मित्रांनो दूध, केळी केळी आहे आणि इकडे खजूर, शेंगा लाडू. तर आजचं उपवासाचं स्पेशल बघा मित्रांनो, या सगळेजण फराळ करू. तर मित्रांनो महाशिवरात्रीला फराळ मिळतो खायला भरपूर, केळी, खजूर, तर खूप भारी वाटतं आहे. तर हे बघा आधी प्रसाद आहे देवाचा, तर ते खाऊ.
श्रद्धांजलि का भाव है।
चला मित्रांनो फराळ वगैरे झालं, आता जाऊ दुकाने. इकडे बघा मम्मी थांबले बाहेरच. चला मम्मीला बाय बाय करू. चला जाऊ. तर मित्रांनो जातोय घरी लवकर, कारण सोनाली म्हणली येताना काहीतरी उपवासाचं वाटण्यासाठी घेऊन या, म्हणजे ते मंदिरात जायचं आता. तर बघू माझ्या हिशोबानं राजगिरा लाडू घेऊन जाऊ वाटायला. तर आता जातोय दुकानाला, तिथं जायचं लाडू घ्यायचं, मग घरी जाऊन सोनाली, मी, विलास सगळेजण जातो देवाला. मग मित्रांनो बघा दुकानात काय मला व्हिडिओ करता आला नाही, तर हे लाडू भेटलेत बघा. 2-3 ठिकाण हुडकल्यानंतर भेटलं मला, कारण स्टॉक माल नव्हता, सगळं संपलं होतं. चला मग आता मंदिरात जाऊ. आणि बघा विलास मस्त दिसतो ड्रेसमध्ये. तर चला आता सोनाली काय करते बघू, काय काय करायला लागली सोनाली. तर चला मित्रांनो, तर मी सोनाली आई म्हणून पूजा करतो महादेवाची.
सगळे आणते 12 रुपयाने.
तर इकडे बघा.
हे का ते ह्याचं वैभव लक्ष्मीचं आहे.
नाही
हां.
आणलेले ना आम्ही नवरात्रामध्ये नाही का आणले.
हां हां.
हो, एक फुलं वाहा.
कर.
दोन आहेत फुलं, एक वा. एक बेल वा, एकच आहे बेल. वा.
लावते देव. देव.
घ्या ताट. पोळण तिथं गरम होईन ते. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने सोने मात्रे माने कामना पूर्ती जय देव. रत्नखचित रात गौरी तुम्हाला चंदनाचे ते कुंकू हे दैत्य सोबत वरा रंगीन तिना करू चरणी जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने सोने कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवरण तोंड वाकडे नळाचा माता लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते पुण्य जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू भावाती कर्पूर गौरा जय देव. कर्पूर गौरा गौरा नेने विशाळा अर्धंगी पार्वती माळा विभूतीचे उजन निष्कंठने ऐसा शंकर शोभे उमा विराळा जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावाती ओवाळू कर्पूर गौरा जय देव देवी देते.
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
आई.
तर मित्रांनो, आज महाशिवरात्री कालचा दिवस खूप भारी गेला. तर पुन्हा एकदा सर्वांना महाशिवरात्री खूप खूप शुभेच्छा आणि ब्लॉग इथे एंड करतोय. Bye bye, good night.